यानंतर घरामध्ये कधीच कॉक्रोच होणार नाहीत असे दोन Gharguti upay मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जो उपाय तुम्हाला सोपा वाटेल त्यानुसार तुम्ही कॉक्रोच घरातून नेहमीसाठी घालवू शकता. माझा स्वतःचा अनुभव आहे, मला रिझल्ट मिळाला म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. परत घरामध्ये कॉक्रोच होऊ नयेत यासाठी काही तुम्हाला उपाययोजना कराव्या लागतील ते देखील मी व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगेल आणि घरामध्ये कॉक्रोच का होतात ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि इथे बघू शकता हा जो कॉक्रोच आहे याच्या मागे त्याची अंडी आहेत आणि ही जर अंडी त्याने एकदा घातली तर नक्कीच ते दिवसेंदिवस त्यांची संख्या वाढवतात आणि असे घरामध्ये भरपूर कॉक्रोच फिरतात ज्याची की संख्या वाढत जाते आणि त्यामुळे घरामध्ये रोगराई पसरते. त्यामुळे आजच उपाय करा. या सीझनमध्ये जास्त करून तर कॉक्रोच त्यांची अंडी घालतात आणि संख्या वाढते, तर यावेळेस उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे डिटेलमध्ये व्हिडिओ फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. बघू शकता या उपायाने माझ्या घरामध्ये दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे इकडे तिकडे भरपूर कॉक्रोच मला मेलेले दिसले आणि नक्कीच तुमच्याही घरामध्ये याचा फायदा होईल. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर यासाठी आपल्याला इथे एक भांडं घ्यायचं आहे. दोन्ही उपाय बघा, म्हणजे तुमच्या घरातील सोयीनुसार तुम्ही याला वापरू शकता. तर इथे आपल्याला लागणार आहे बोरिक पावडर. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून दुकानदाराला दाखवू शकता. मेडिकल शॉपमध्ये किंवा हार्डवेअरच्या दुकानामध्ये सहज तुम्हाला हे बोरिक पावडर भेटेल. मेडिकलमध्ये तर सहज उपलब्ध होतं, स्वस्तात असतं आणि यामध्ये हे बोरिक पावडर भरपूर येतं. कॉक्रोचवर जालीम उपाय आहे बोरिक पावडर वापरणं. बऱ्याच वेळा आपण भरपूर पैसे खर्च करून पेस्ट घेतो त्यांच्यासाठी किंवा क्रीम किंवा स्प्रे खरेदी करतो, पण त्याने देखील कॉक्रोच मरत नाहीत. तर बोरिक पावडर हे खूपच जालीम आहे, तुम्हाला इथे नक्कीच याला वापरायचं आहे. तर इथे साधारण बोरिक पावडर जे आहे ते आपल्याला वापरायचं आहे तीन ते चार चमचे. तुमचं घर किती छोटं किंवा मोठं आहे त्यानुसार तुम्ही इथे बोरिक पावडर घ्या. आणि इथे आपण यामध्ये जास्त नाही, फक्त तीन वस्तू टाकणार आहोत आणि तीनही वस्तू खूपच महत्त्वाच्या आहेत. तर साधारण इथे मी तीन चार चमचे बोरिक पावडर घेतलेलं आहे. तुमच्या घरामध्ये कॉक्रोच किती आहे, जास्त कमी, त्यानुसार तुम्ही बोरिक पावडर इथे घ्या. अजून एक चमचा इथे मी बोरिक पावडर टाकलं, टोटल चार चमचे मी इथे वापरलेला आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे की टूथपेस्ट. तुम्ही इथे कोणतंही टूथपेस्ट वापरू शकता जे तुम्ही रेग्युलर ब्रश करण्यासाठी वापरता ते. आता इथे टूथपेस्ट वापरण्याचं कारण असं की जर तुम्ही फक्त बोरिक पावडर टाकलं घरामध्ये तर अजिबात कॉक्रोच ते खाणार नाहीत, पण इथे आपण टूथपेस्ट जे वापरत आहोत त्याला कॉक्रोच नक्की खातात, कारण की याचा जो वास आहे किंवा यामध्ये ज्या वस्तू असतात त्याकडे कॉक्रोच अट्रॅक्ट होतात, यामध्ये गोडपणा देखील असतो. टूथपेस्ट इथे टाकणं गरजेचं आहे, अगदी थोडंसं टाका. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे खायचा सोडा. खायचा सोडा देखील आपण अर्धा चमचा यामध्ये टाकणार आहोत. इनो जरी टाकलं तरी चालेल. आणि त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून याला मिक्स करून घेणार आहोत.
आता यामध्ये आपण फक्त तीन वस्तू टाकलेल्या आहेत. सर्वात जास्त बोरिक पावडर आपण वापरलेला आहे, ते आपल्याला नक्की वापरायचं आहे. आणि इथे आपण याला घट्टसर मळून घेणार आहोत. तुम्हाला जर याला पातळ ठेवायचं असेल ते देखील तुम्ही करू शकता. फक्त जर इथे याला पातळ केलं तर तुम्हाला कागदाचे छोटे तुकडे घ्यावे लागतील किंवा पॉलिथिनचे छोटे तुकडे करावे लागतील आणि त्यावरती थोडी थोडी पेस्ट चमच्याने ठेवावी लागेल. पण इथे मी याला गोळ्यामध्ये असं तयार करणार आहे जेणेकरून याला सहज मी कुठेही टाकू शकते. छोटे मोठे गोळे केले तरी चालतील. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता इथे बघा, जे बोरिक पावडर असतं ना ते आपण बऱ्याच वेळा आपल्या कॅरमच्या बोर्डवरती देखील टाकलं जातं, जेणेकरून त्या कॅरमच्या ज्या गोट्या असतात त्या इकडे तिकडे सहज फिराव्या म्हणून. आणि बोरिक ॲसिड म्हणून देखील याला म्हटलं जातं. वेगवेगळ्या ब्रँडचं हे बोरिक पावडर असतं, वेगवेगळ्या कंपनीचं, तर कोणतंही तुम्ही खरेदी करू शकता. आणि इथे बघा, आता आपण याचे छोटे छोटे असे गोळे करणार आहोत. आणि जसं की मी म्हणलं, तुमचं घर किती मोठं आहे किंवा कॉक्रोचची किती मोठी समस्या आहे त्यानुसार तुम्हाला हे छोटे मोठे गोळे करायचे आहेत. आणि हो, घरामध्ये कॉक्रोच होण्याचं कारण म्हणजे संध्याकाळी आपण घरामध्ये कचरा ठेवतो किंवा अन्नाचे कण इकडे तिकडे पडतात. कॉक्रोचला जर आपल्या घरामध्ये खायला भेटलं तर ते आपल्या घरातून कधीच जात नाही. त्यासाठी कोणत्या उपाययोजना करायच्या ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघूयात, जेणेकरून भविष्यात कधी कॉक्रोच होणार नाहीत. आता हे गोळे तयार झालेले आहेत, त्याला कुठे कधी कसं वापरायचं हे पाहणं देखील खूप गरजेचं आहे. त्या अगोदर आपण आपला जो दुसरा उपाय आहे त्यासाठी मिश्रण तयार करून घेणार आहोत, जेणेकरून दोन्ही उपाय आपल्याला सोबत कसे वापरायचे ते बघता येईल. तर इथे आपण एक ग्लास पाणी घेतलेला आहे एका भांड्यामध्ये आणि इथे मी कडुलिंबाची पानं वाळवून ठेवली होती ती यामध्ये टाकलेली आहेत. तुमच्याकडे जर कडुलिंबाची पानं ताजी फ्रेश असतील ते देखील यामध्ये सात आठ पानं जरी टाकली तरी चालतील. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कापूर. कापूर टाकणं खूप गरजेचं आहे आणि कडुलिंबाची पानं देखील टाकणं खूप गरजेचं आहे. इथे मी कापूरच्या दोन तीन वड्या बारीक करून घेणार आहे. यामध्ये माझ्याकडे अगोदरच पावडर बनवलेलं आहे कापूरचं, तर ते मी इथे वापरणार आहे. साधारण तीन कापूरच्या गोळ्या बारीक केल्यानंतर जेवढं पावडर होतं तेवढं मी यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर आता बघा, इथे आपण दोनच वस्तू यामध्ये टाकणार आहोत, पण याला असंच वापरायचं नाही, तर याला आपण गॅसवरती गरम करणार आहोत आणि छान याला उकळी येऊपर्यंत आपल्याला एक दोन वेळा उकळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर याला उकळून घ्यायचं नसेल तर रात्रभर हे पाणी असंच झाकून ठेवा आणि सकाळी वापरा. पण उकळून कसं पाच मिनिटात आपलं हे काम होतं, त्यामुळे मी याला गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. छान यामध्ये उकळी आली की गॅस बंद करायचा, जेणेकरून कापूर आणि कडुलिंबाच्या पानाचं पाणी छान व्यवस्थित तयार होतं. त्यानंतर याला आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता बघा, घरामध्ये अशा भरपूर जागा असतात जिथे आपण लिक्विड स्प्रेचा वापर करू शकत नाही, पाणी टाकू शकत नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला हे तयार केलेले गोळे कामी येतील कॉक्रोच घालवण्यासाठी. आणि जिथे आपण पाण्याचा वापर करू शकतो तिथे आपण स्प्रे वापरू शकतो. दोन्ही उपाय करा, कारण की काय होतं, एखादी जागा सुटली की तिथे कॉक्रोच राहतात आणि परत त्यांची संख्या वाढते, त्यामुळे सगळ्या जागा कव्हर करणं गरजेचं आहे. तर इथे बघा, आता हे जे गोळे आहेत ते आपल्याला खास करून किचनमध्ये अशा कानाकोपऱ्यात ठेवायचे जिथे आपण जास्त जात नाही, जे जिथे आपण जास्त जात नाही तिथे कॉक्रोच त्यांची अंडी घालतात, त्यांचा तिथे पूर्ण एक ते बसतात. अशा प्रकारे आपण काय करायचं, इथे याला जे गोळे आहेत ते भिंतीला देखील चिटकू शकतो, जेणेकरून भिंतीवर ते इकडे तिकडे कोपऱ्यामध्ये चढत असतील तर ते देखील याला नक्की खातील. रात्री झोपण्या अगोदर जेवढ्या जागेमध्ये तुम्ही हे गोळे टाकू शकता तेवढे टाकायचे, कारण की संध्याकाळी झोपलं, शांतता घरामध्ये झाली, लाईट बंद झाल्या की कॉक्रोच अगदी जिथे तिथे लपलेले असतात तिथून बाहेर निघतात आणि खाण्यापिण्याच्या शोधात फिरतात, तर हे ते नक्कीच खातील. त्या दिवशी घरातील कचरा पूर्णपणे बाहेर काढायचा, घरामध्ये स्वच्छता ठेवायची, जेणेकरून कॉक्रोच फक्त याला खातील. हे मिश्रण आपल्याला थंड वापरायचं आहे, तर इथे आता हे थोडंसं थंड झालं की मी याला बॉटलमध्ये भरून घेत आहे. तुम्ही कोणतीही स्प्रे बॉटल किंवा एखादी सॅनिटायझरची रिकामी बॉटल देखील वापरू शकता. हा स्प्रे तुम्ही कधीही दिवसभरामध्ये किंवा रात्री कधीही वापरू शकता. फक्त घरातील कानाकोपऱ्यामध्ये जिथे जिथे तुम्ही याला स्प्रे करू शकता तिथे तिथे स्प्रे करा. बऱ्याच जागा अशा असतात जिथे आपण पाणी टाकू शकत नाही किंवा स्प्रे करू शकत नाही, तर तिथे ती जागा सोडून दुसऱ्या जागी स्प्रे करायचा आहे. त्या जागी आपण तयार केलेले गोळे ठेवा, म्हणजे सर्व जागा घरातील कव्हर होतील. घरामध्ये जर काही अनावश्यक सामान असेल जे वापरत नाही ते अगोदर बाहेर काढा किंवा त्याची स्वच्छता करा. तिथे कॉक्रोच जे आहेत त्यांची अंडी घालतात आणि दिवसेंदिवस संख्या वाढवतात. आता बघा, घरामध्ये आपण अशा प्रकारचे भरपूर बॉक्स ठेवतो, कागदी बॉक्स. आता हे बॉक्स देखील प्रत्येक सहा महिन्याला बदलणं गरजेचं असतं. आपण वर्षानुवर्ष एकच बॉक्स घरामध्ये ठेवतो ज्यामध्ये ओलावा निर्माण होतो आणि यामध्ये कॉक्रोच आपली अंडी घालतात, कारण की ते एक ओलसर पोषक वातावरण त्यांना भेटतं. त्यामुळे प्रत्येक सहा महिन्याला हे बॉक्स बदला किंवा शक्यतो बॉक्स घरामध्ये ठेवू नका. हे देखील कॉक्रोच होण्याचं खूप मोठं कारण आहे. या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्या आणि सांगितलेले दोन्ही उपाय करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा.